श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत रव्याचे आप्पे, जे तुम्ही स्नॅक्स म्हणूनही बनवू शकता, सकाळच्या नाश्त्यालाही बनवू शकता, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेलाही बनवू शकता किंवा जर डिनरसाठी बनवत असाल तर याबरोबर तुम्ही भात खिचडी वगैरे असं लावून दोन्हीचं कॉम्बिनेशन करून छान डिनरही करू शकता. तर चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा. एक लाईक नक्की करा माझ्या व्हिडिओला. तर चला तर मग मी इथे अडीच वाट्या रवा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, जाड बारीक, शक्यतो पण बारीक घेतला तर जास्त चांगलं, पण तुम्ही नसेल तर दोन्हीपैकी कुठलाही रवा घेऊ शकता. मी अडीच वाट्या रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक ते दीड वाटी दही घातलेलं आहे. तुम्ही ताकही घालू शकता. जास्त आंबट असेल तर थोडं पाण्याचा वापर करा, त्यामुळे जास्त आंबट होणार नाहीत आपले. मीडियम पाहिजेत आंबटपणा. फ्रेश दही असेल तर चांगलंच आहे. तर यामध्ये लागेल असं पाणी घालून मी पुन्हा बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे पहा, आणि छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त फेटून घ्यायचं आहे हे पीठ. फेटल्याने मस्त रवा आपला हलका होतो. हे पहा या प्रकारे. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं झाकून झाल ठेवलं होतं हे पीठ. तुम्ही बघू शकता कसं झालं आहे आपलं पीठ, घट्ट झालेलं आहे. यापेक्षा थोडंसं आपल्याला सैलसर बॅटर हवं आहे, म्हणून तुम्ही याच्यामध्ये हवं तेवढं थोडंसं नंतर एक ते दीड कप पाणी घालू शकता. हे पहा या प्रकारे मी एक ते दीड कप पाणी बरोबर बसलेलं आहे यामध्ये. आणि पुन्हा छान फेटून घ्यायचं आहे हे पीठ आपलं. अगदी मस्त आणि टेस्टी होतात. खूप छान मेन्यू आहे. तुम्हीही घरी रव्याचे आप्पे वगैरे करतच असाल किंवा मिक्स डाळीचे आप्पे करत असाल, डाळ तांदळाचे, पण हा एकदम झटपट होणारा मेन्यू आहे. अगदी अर्ध्या तासात कोणी पाहुणे आले तरी तुम्ही पाहुण्यांसाठी सुद्धा पटकन बनवू शकता हा मेन्यू. यामध्ये मी मिरची वाटून घेतलेली आहे. पाच सहा मिरच्या मी वाटून घेतलेल्या आहेत. त्यातील लागेल तसंच तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे त्यामध्ये घालू शकता. मी एक ते दीड चमचा बारीक वाटलेली मिरची यामध्ये घातलेली आहे. हे पहा, आणि थोडीशी मिरची मी वाचवलेली आहे चटणीसाठी त्यामधून. आणि मी एवढ्या भाज्या घेतलेल्या आहेत, कांदा, कोथिंबीर, वाटाणा हिरवा, टोमॅटो, हिरवी आणि ढोबळी मिरची वगैरे. तुम्हाला हव्या असल्यास त्याच भाज्या तुम्ही याच्यामध्ये घाला, नाहीतर भाज्या स्किप केल्या तरी चालणार आहेत. तुम्हाला आवडतील कांदा आणि टोमॅटो घातलं तरी चालणार आहे, पण मला आवडतात सर्व भाज्या म्हणून मी यामध्ये एवढ्या भाज्या घातलेल्या आहेत. त्याने छान टेस्ट येते. तुम्ही घा बघू शकता खूप छान कलरफुल असं पीठ तयार होतं आपलं.
आणि मुलं जर भाज्या खात नसतील तर नक्की अशा प्रकारामध्ये भाज्या घालून त्यांना त्यांच्या पोटात गेल्या तर आपल्यालाही आनंदच होतो. हे पहा, सर्व जीवनसत्व आपल्याला मिळतं. त्यामुळे शक्यतो असतील तेवढ्या भाज्या नक्की घाला आणि नाही घातल्या स्किप केल्या तरी चालणार आहेत. यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. पहा, ज्यावेळेस आपल्याला आप्पे करायचे आहेत त्याच वेळेस तुम्ही सोडा घाला, आधीच सोडा घालून अजिबात ठेवू नका. ही एक टीप नक्की तुम्ही लक्षात ठेवा. सोडा फक्त ऐन वेळेस करायच्या वेळेस घालायचा आहे आपल्याला. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आप्याची एक प्लेट पूर्ण तयार होऊन येते. हे पहा, या प्रकारे छान पे पीठ आपलं फुगलेलं आहे. आप्पे पात्राला छान तेल लावून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीच्या भांड्याला लवकर आप्पे निघत नाही. त्याच्यामुळे छान सगळं तेल लावून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी आणि एक एक चमचा सर्व याच्यामध्ये आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. जे मधले आपल्या आप्पेचं पात्र आहे मधल्या मधल्या याच्यामध्ये ज्या लवकर घालायचं नाही, सगळ्यात शेवटी त्यामध्ये पीठ घालायचं आहे, कारण ते गॅसच्या म एकदम मधोमध असतात आणि ते लवकर भाजून डागू शकतात. त्यासाठी आपल्याला शेवट त्यामध्ये पीठ घालायचं आहे. अगोदर सर्व बाजूंचं आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आणि मग मध्ये पीठ घालायचं आहे आणि वरून थोडंसं तेल सोडून द तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर आता आप्पे तयार होत आहेत तोपर्यंत चटणीची तयारी केलेली आहे. मिरची तर वाटलेली आहेच, त्यामध्ये आणखीन दोन तीन मिरच्या घातल्या, थोडं खोबरं घातलं, थोडेसे फुटाणे घातलेले आहेत आणि थोडे शेंगदाणे घातलेले आहेत. आणि हे छान आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे पहा या प्रकारे. आणि त्यामध्ये तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. कोथिंबीरने छान टेस्ट येते आणि कलरही येतो आपल्या चटणीला. हे पहा, छान वाटून घेतलेली आहे आपण कोथिंबीरसुद्धा. याचमध्ये तुम्ही मीठही घालू शकता, पण नंतर घातलं तरी चालणार आहे. मी नंतर घालणार आहे यामध्ये मीठ. छान पाणी घालून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे चटणीचं छान. आणि कढईमध्ये तेल टाकून तुम्ही वरूनही तडका देऊ शकता, पण मी डायरेक्ट कढईमध्ये तडका देत आहे आणि टेस्ट छान येते. हे पहा, छान तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालून छान तडतडून द्यायची आहे. तुम्ही कढीपत्ताही घालू शकता, मी नाही घातलेला. यामध्ये कढीपत्ता कोथिंबीर तुम्ही वरूनही घालू शकता, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यामुळे जिरे मोहरी छान तडतडलेली आहे, त्यात तुम्ही कोथिंबीर हिंग वगैरे घाला आणि आपण तयार केलेली चटणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार केलेली चटणी मस्त खूप छान टेस्ट येते या प्रकारे. एक छोटीशी उकळी आणायची आहे, जास्त उकळून द्यायचं नाही आहे, कारण हे खोबऱ्याचं बॅटर आहे, लवकर आपलं हे फुटू शकतं, म्हणून जास्त उकळी देऊ येऊ द्यायची नाही आहे. आणि जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला चटणीची हवी आहे त्याचप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी घाला, चवीपुरतं मीठ घाला आणि छान मिक्स करून घ्या. आणि एक उकळी आली की आपली चटणी तयार आहे. हे पहा, गरम झाली तरी चालते, खूप छान लागते हे टे सगळ्या तुम्ही आप्प्याबरोबर खा, तुम्ही डोशांबरोबर खा तरी छान लागते ही चटणी. हे पहा, तोपर्यंत आपले आप्पे किती छान फुगलेले आहेत पहा, मस्त टम्म फुगलेले आहेत आप्पे हे. वरनं त्याला आता थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे पलटी करायचे आहेत आता. खालच्या म्हणजे वरच्या बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत आता. हे पहा, मधले अगोदर आपण उलटे पालटे करायचे आहेत कारण ते लवकर भाजतात, तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं. हे पहा, या प्रकारे असे छान उलटे दुसऱ्या बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि वरनं परत तेलाची धारही सोडायची आहे, कारण ते छान भाजले जातात, मस्त क्रिस्पी होतात मग वरून आणि आतून असे मऊ मऊ होतात, खायलाही खूप छान लागतात. हे पहा या प्रकारे. आणि एक मिनिटभर फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि एक मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, खूप लवकर तयार होतात. तुम्ही पाहुणे आल्यावरसुद्धा हा मेनू पटकन बनवू शकता. तुम्ही आधीही बनवत असाल, पण मी तरीही ही रेसिपी शेअर करत आहे तुमच्याशी. कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझे व्हिडिओज कुठून बघता हेही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कुणी लाईक पटकन आवडतो तरी फक्त बघून पुढे जातात, एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपले आप्पे एकदम पूर्णपणे रेडी आहेत. हे दोन जरा हट्टी आहेत, ते लवकर निघले नाहीत. <laughs> हे पहा, छान आप्पे तयार आपले झालेले आहेत. मस्त डिश आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली आहे तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही पाहुणे आले असणार तर झटपट झटपट अगदी पटकन दहा ते पंधरा मिनटं त्याची तयारी करून बनवू शकता. अगदी सोपी आहे ही डिश. तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, माझ्या चॅ चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा. अगदी सोपी पद्धत आहे. डाळी वगैरे भिजवणं नको आणि काही नको. रव्याचे आप्पेही खूप सुंदर लागतात, पोटही भरतं आणि लहान लहान मुलांनाही आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. तर कसे वाटले तुम्हाला माझे हे रव्याचे आप्पे तुम्हाला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री राधे राधे. हे पहा किती छान मऊ झालेला आहे मधून आपला आप्पा, बघितलं का तुम्ही? खूप सुंदर झालेला आहे आणि टेस्टलाही मस्त झालेला आहे. तर पाहुण्यांचंही नक्की तुम्हाला कौतुक मिळेल तुम्ही अशी डिश बनवल्यावर. तर नक्की ट्राय करा. Sarika's Kitchenला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्येही लिहायला विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे. असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करा.